नमस्कार मित्रांनो, मी Vinod Mane. आज आपण कोपर्डे येथे आहोत आणि आमचे प्रयोगशील शेतकरी मित्र प्रमोद शिंदे यांनी KARYONची टेक्नॉलॉजी मका या पिकासाठी वापरली आणि त्यांना वापरून काय फरक जाणवला ते त्यांच्याकडून समजून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि गाव सांगा.
माझे नाव प्रमोद संपतराव शिंदे. मी सैनिक आहे आणि कोपर्डे ह्या ठिकाणी मी रहिवासी आहे, कोपर्डे.
आपण KARYONचे हे तंत्रज्ञान गेले 4 वर्ष झालं वापरताय आणि ते प्रत्येक पिकावरती आपण घेतलं आहे, तर त्याचा काय फायदा तुम्हाला जाणवला?
हो, बरोबर आहे. हां. फायदा म्हणजे असं आहे की मक्याची उंची, पानाची रुंदी आणि त्याची जी दांडी आहे त्याच्यामध्ये बराच फरक पडलेला आहे. म्हणजे चांगले व्यवस्थित आणि कणसं दोन दोन तीन तीन कणसं लागली. एक वेळेस मी सुद्धा हे वापरलं, बरोबर वापरल्याने मला असं म्हणजे वापर केला तर असं दर्शवलं की घाट्यामध्ये 2 हरभरे आले होते. साधारणतः एका प्लॉटमध्ये 60 ते 70% 2 घाट्याचे हे होते, 2 हरभऱ्याचे घाटा होता.
म्हणजे तुम्ही ज्यावेळेस हरभऱ्यासाठी तंत्र घेतलं होतं त्यावेळेस पण तो तुम्हाला आला होता आणि दर असा अनुभव येतोय का?
हा, तो अनुभव होता. हा दरवर्षी. आणि मी प्रत्येक प्रत्येक वेळेस हरभरा केला. आत्ता माझ्याकडे 0.75 एकर हरभरा आणि त्याला ही टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. ऑर्गॅनिक असल्यामुळं जमिनीची सुपीकता राखून राहते.
मातीमध्ये पण तुम्हाला बराच बदल जाणवला आहे.
हो, बराच फरक आहे.
आता ही मका बघायला गेलं तर जवळजवळ 10 फुटापेक्षा जास्त उंचीची मका आहे, है ना, जे आपण बघतोय ती भेंड पण खूप जाड असे केलेत, कणसं पण खूप चांगले लागलेले आहेत.
हो.
धन्यवाद आपण वेळ दिल्याबद्दल.
नमस्कार.
नमस्कार.